अलख निरंजन घिल घिल गुंजन भव भय भंजन भैरागी धड़ धड़ भंदनु द्वार दिनदनु भिक्षायुयधनु अजोगी चंदन चर्चित भस्मोद्वर्चित सुंदर
In
भारताच्या उत्तरेच्या भागात सध्या ज्याला गोरखपूर उत्तर प्रदेश म्हणतात, एक योगी होता. एका शिवाच्या एका रूपाला समर्पित होता,
which was called Alakh Niranjan,
ज्याला म्हणतात अलख निरंजन. अलख म्हणजे जे जाणता येत नाही, जे आपण बघू ऐकू चाखू शकत नाही किंवा ज्याचा वास घेऊ शकत नाही. निरंजन म्हणजे ज्याला कुठला रंग नाही, ज्याला कुठला रंग नाही ते असंही तुम्ही बघू ऐकू हुंगू शकत नाही. तर तीच गोष्ट आहे अलख निरंजन,
Shiva Shambho.
तीच गोष्ट आहे. तर तो घरोघरी फिरत होता. तर त्या काळी आध्यात्मिक लोकांचं जीवन असंच होतं आणि तेव्हाची परंपरा आणि संस्कृती इतकी मदत करणारी होती आध्यात्मिक साधकांना. जेव्हा त्यांना एखादा संन्यासी किंवा साधू दिसायचा ज्यांनी त्याचं पूर्ण जीवन आध्यात्मिक प्रक्रियेला समर्पित केलंय, तेव्हा इतर लोक ज्यांचे स्वतःचे पैसे आहेत, स्वतःची घरं आहेत, ते कायम खात्री करायचे की त्यांना जेवायला मिळेल, कारण ते स्वतःचे पैसे कमवत नाहीयेत, त्यांचं स्वतःचं घर नाहीये, त्यांनी संपूर्ण विश्वच त्यांचं घर बनवलंय. तर जेव्हा एखादा संन्यासी किंवा साधू दारावर यायचा तेव्हा कुणीच नाही म्हणायचं नाही. जे काही ते देऊ शकत होते नेहमीच ते दिलं जायचं आणि ते कधीच त्या दिवसापुरतं खायला जेवढं लागेल त्या पलीकडे मागायचे नाहीत. ते कधी पैसे घ्यायचे नाहीत, ते फक्त अन्न घ्यायचे. तर तसा तो घरोघरी फिरत होता, अलख निरंजन, अलख निरंजन. एक दिवस तो एका श्रीमंत घरासमोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, अलख निरंजन. घरात जी बाई होती तिला स्वतःला बाहेर यायचं नव्हतं. तिने घरातल्या मोलकरणीला पाठवलं त्याला थोडं धान्य द्यायला, जेणेकरून तो पोट भरू शकेल. पण ती त्याच्याकडे पाहत दारामागे उभी राहिली. तो एक तरुण साधू होता, मोठे तेजस्वी डोळे असलेला, आणि ती त्याच्याकडे आकर्षित झाली. पुढच्या दिवशी जेव्हा तो येऊन अलख निरंजन म्हणाला तेव्हा ती स्वतः आली भिक्षा द्यायला आणि तिने त्याच्या डोळ्यांकडे पाहिलं आणि ती त्यांच्यात बुडून गेली.
मग आत घरात गेली आणि तिला लाज वाटली. ती एक विवाहित स्त्री आहे आणि मी हे काय करतीये? पण त्याचे डोळे, त्यांनी ती पूर्ण भारावून गेली होती. पुढच्या दिवशी जेव्हा तो आला तेव्हा ती भिक्षा घेऊन दाराकडे धावत गेली. तिने त्याच्या डोळ्यांकडे पाहिलं, त्याला भिक्षा दिली आणि म्हणाली, मी पूर्णपणे तुमच्या डोळ्यांनी भारावलीये. मी त्यांच्यात बुडून नाहीशी होऊ शकते आणि खरं तर मी केव्हाच बुडालेली आहे. तो म्हणाला, अलख निरंजन, अलख निरंजन, आणि निघून गेला. पुढच्या दिवशी तो परत आला. तो म्हणाला, अलख निरंजन. ती दारापाशी आली. त्याच्या हातात एक भांड होतं आणि तो म्हणाला, काल तुम्ही म्हणालात की तुम्हाला माझे डोळे आवडले, घ्या, तुमच्यासाठी आणलेत. त्याने स्वतःचे डोळे उचकटून काढले होते आणि तिच्या हातात ठेवले आणि म्हणाला, अलख निरंजन, आणि निघून गेला. तो आंधळा व्हायला तयार आहे, जेणेकरून तिचे अंतर्चक्षु उघडतील. हे असे योगी आणि आत्मज्ञानी सिद्ध होते.
Ram, Alakh Niranjan.
अलख निरंजन गिल गिल गुंजन भव भय भंजन bhairavi धड धड भंदनु ದ್ವಾರದಿ ನಿಂದನು ಭಿಕ್ಷಾಯುಯಧನು ಅಜೋಗಿ ಚಂದನ ಚರ್ಚಿತ ಭಸ್ಮೋದ್ವರ್ಚಿತ ಬೌದುರ ಸುಂದರ ಸನ್ಯಾಸಿ अलख निरंजन गिल गिल गूंजन भव भय भंजन bhairavi. ತಾಯಿಯೇ ತೆಗೆದುಕೋ ಎನ್ನುತ್ತ ಜೋಗಿಯು ನೀರೆಗೆ ತಾಳಿಯ ಕೊಟ್ಟಿದ್ದ. ತಾಳಿಯ ತಳದಳಿ ತಳತಳ ಹೊಳೆಯುವ ಕಣ್ಣುಗಳೆರಡೂನು ಇಟ್ಟಿದ್ದ. ತಾಯಿಯೇ ನಿನ್ನಯ ದಿನ ನೀನೆನ್ನ ಕಣ್ಣಿನ ಬಣ್ಣನೆ ಮಾಡಿದ್ದ, ಗರತಿಯ ಗೋರಿಯ ಕೊಟ್ಟಿದ ತೊಗಲಿನ ಆ ಕಣ್ಕಿತ್ತಿದೋ ತಂಗಿಯೇನು. ಅಲಕ್ ನಿರಂಜನ ಅಲಕ್ ನಿರಂಜನ ನಡಿದೇನು ನಿರ್ವ್ಯತೆ ಆ ಜೋಗಿ, ತೊಗಲಿನ ಕಂಬಳಿ ಅಂದಲಿ ಜ್ಞಾನದ ಒಳಗಂತರಯಿಸಿ ಕುರುಡಾಗಿ. ಅಲಕ್ ನಿರಂಜನ ಅಲಕ್ ನಿರಂಜನ ನಡಿದೇನು ನಿರ್ವ್ಯತೆ ಆ ಜೋಗಿ, ತೊಗಲಿನ ಕಣ್ಬಳಿ ಇಂದಲಿ ಜ್ಞಾನದ ಒಳಗಂತರಯಿಸಿ.
One who has seen the world.
ज्यांनी हे जग पाहिलेलं आहे, रंगांपलीकडे, चवीपलीकडे, इंद्रियांच्या आकलनापलीकडे, तर 21व्या शतकात अशा योग्याला ठार <laughs> वेडा ठरवलं जाईल की त्यांनी त्याचे डोळे उचकटून बाहेर काढले. पण जीवन असंच आहे. आता <laughs> एक मोठा प्रश्न सध्या अनेक लोकांच्या मनामध्ये, आणि ज्या डॉक्टरांनी माझ्यावर उपचार केले ते पुन्हा पुन्हा विचारत होते, सद्गुरू हे का करताय तुम्ही? तर बरं का, मला अगदी तीव्र स्वरूपाच्या वेदना होऊ लागल्या सर्जरीच्या 6 आठवड्यांआधी, आणि मला कळत होतं की मला काहीतरी न्यूरोलॉजिकल समस्या आहे. मला वाटलं की मी कसं तरी माझं स्केड्यूल पूर्ण करीन, थोडी आणखी कामं उरकीन, महाशिवरात्री आणि दिल्ली आणि चेन्नईमधले काही कार्यक्रम. आणि मग मला वाटलं, मी अमेरिकेत 1 महिन्याचा वेळ ठेवला होता, जिथे एक दर्शन सत्र सोडलं तर माझ्याकडे 1 महिना मोकळा होता. मला वाटलं की तेव्हा मी स्वतःला ठीक करेन. पण हे सगळं काम, पहिला रक्तस्राव झाला तो 6 आठवड्यांअगोदर महाशिवरात्रीमुळे दुसऱ्यांदा रक्तस्राव झाला. मग मी चेन्नईला जाऊन परत आलो आणि मग दिल्ली. 15ला संध्याकाळी माझी एक मीटिंग होती. डॉक्टरांनी MRI केला आणि म्हणाले की तुम्ही हे करूच शकत नाही.
मग मी म्हणालो की हा एक प्रायव्हेट इव्हेंट आहे, मी करतो तो. ते म्हणाले ठीक आहे, पण पुढच्या दिवसाचा इव्हेंट, 16 तारखेचा इव्हेंट पब्लिक इव्हेंट आहे, तो तुम्ही करू शकत नाही, कारण मधली रेषा, मेंदूच्या दोन भागांमधली रेषा 8 मिलीमीटर सरकली होती. 12 झाले तर प्राणघातक असतं. मी म्हणालो नाही, मला गेलं पाहिजे. मग मी तो इव्हेंट केला. तो 45 मिनिटांचा इव्हेंट होता. 45 मिनिटांच्या शेवटी माझा डावा पाय विचित्र वागायला लागला होता. मग मी बाहेर येऊन MRI केला, तर ते म्हणाले ती रेषा 11.5 मिलीमीटर सरकली आहे. डॉक्टर म्हणाले हा वेडेपणा आहे, आम्ही हे करू का ते करू का? मी म्हणालो डॉक्टर, मी आता सगळ्या सीमा ओलांडल्या आहेत, तुम्हाला काय हवं ते करा. मी सरळ आत गेलो आणि त्यांनी सर्जरी केली आणि आता <laughs> मी तुमच्यासमोर आहे. परवाच्या दिवशी त्यांनी मला फोन केला आणि अनेक प्रश्न विचारले माझ्या शारीरिक संवेदना आणि आकलनाबद्दल. मी म्हणालो सगळं काही ठीक आहे. ते म्हणाले हे असामान्य आहे, ही 4 आठवड्यांमधली रिकव्हरी. जेव्हा मी माझा डावा पाय विचित्र वागताना पाहिला, मला कळलं की हे नक्कीच प्राणघातक ठरू शकतं. ते सोपं आहे, पण तुम्हाला डाव्या बाजूचा पॅरालिसिस होऊ शकतो, जी अशा वेळी सामान्य गोष्ट आहे, किंवा तुमचा आवाज जाऊ शकतो, किंवा तुमची दृष्टी जाऊ शकते. मला त्याबद्दल थोडंसं दृष्टी जाणं मला मान्य नव्हतं. मग एका महिन्यापूर्वी ही जर्मन मुलगी आश्रमात आली, जी जन्मताच आंधळी आहे आणि ती भारतीय शास्त्रीय गायन आणि भारतीय श्लोक शिकलीये आणि ती उत्कृष्ट गाते. आणि मी तिचा विचार केला, ही मुलगी जन्मतःच आंधळी आहे आणि ती इतकी आनंदी आहे. मला वाटतं की कदाचित हे ठीक राहील. तुम्ही तिला पाहायला हवं.
मनोबुद्ध्यहंकार चित्तनिनाहं न च श्रोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे न च व्योमभूमिर्न तेजो न वायो चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्.
Sadhguru created Save Soil. Now let's save Sadhguru with this healing mantra. Om Namo Bhagavate Vasudevaya Dhanvantraye Amrita Kalashahastaya Sarvamaya Vinashanaya Trailokya जगन्नाथाय महाविष्णवे नमो नमः. महाविष्णवे।
So,
मला तुम्ही हे समजून घ्यायला हवंय, आम्ही अशा प्रकारचे लोक आहोत जे असेच आयुष्य फेकून देतो लहान लहान गोष्टींसाठी. मी ते अनेक वेळा केलंय, पण यावेळी ते खूप पब्लिक झालं. नाहीतर अनेक वेळा असं घडलंय, लहान सहान गोष्टींसाठी मी माझं आयुष्य फेकून दिलंय. ते माझ्याकडे चालत आलंय 4 आठवड्यांआधी. आता पहा, माझ्याकडे बालीमध्ये बसलोय. ते परत आलंय कारण कुणीतरी माझ्या पार्टनरला मी मेलेला नकोय. पण जर तुम्ही स्वतःला वाचवायचा प्रयत्न केलात, मग तुम्हाला जीवनाचं मूल्य समजलं नाहीये. तर हे जाणून तुम्ही बाकी काही ठरवण्याआधी मला तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की तुम्ही अशा कोणासोबत आहात जो त्याचं आयुष्य छोट्या छोट्या गोष्टींसाठी उधळायला तयार आहे. हे लक्षात घेऊन तुम्ही ठरवा. अचानक तुमच्यातलं कोणीतरी उभं राहून विचारतं, सद्गुरू ज्योतिषशास्त्राबद्दल सांगा. तुमची अक्कल चुकीच्या ठिकाणी आहे, हाच अर्थ होतो त्याचा.